नमस्ते, astro friend uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण कुंभ या राशीचे मे दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य पाहत असताना आपण आपल्या चंद्र राशीचा वापर करावा, अर्थात आपल्या चंद्र राशीवरून व आपल्या जन्मलग्न राशीवरून हे भविष्य आपण पाहावे. प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे, तसेच प्रत्येकाच्या कुंडलीतील विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगळी असल्यामुळे या राशी भविष्याचे परिणाम आपणास पन्नास ते साठ टक्के जाणवतील. अर्थात पन्नास ते साठ टक्के भविष्य हे आपल्या प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोगावर अवलंबून असते. कुंभ राशीला हा मे दोन हजार पंचवीस हा महिना कशा प्रकारची फले देईल याचा आढावा घेऊया. कुंभ राशीच्या दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत सूर्यग्रह व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणार राहणार आहे. सूर्यग्रह सरकारी नोकरीच्या योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तसेच ग्रह कुंभ राशी व्यक्तींना व्यवसायामध्ये चांगली आर्थिक प्राप्ती करून देणारा राहणार आहे. तसेच सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारा राहणार आहे. हा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींना आरोग्याच्या तक्रारी कमी करणारा राहणार आहे. तसेच सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींना आपला आत्मविश्वास वाढवणारा राहणार आहे. यानंतरचा सूर्यग्रह दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतरचा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या व्यवसायासाठी शुभ परिणाम देणारा आहे. स्वतंत्र व्यावसायिकांसाठी हा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींना दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा हा सूर्यग्रह दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर राहणार आहे. या मे दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये राशी व्यक्तींचा आत्मविश्वास चांगला राहील. व्यक्तीच्या महिन्यामध्ये आरोग्य चांगले राहील. राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग या महिन्यामध्ये येतील. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत गुरुग्रह चतुर्थस्थानामध्ये भ्रमण करत आहे. अर्थात हा चतुर्थस्थानातील गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना कौटुंबिक खर्च वाढवणारा होता, तसेच कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढवणारा होता. परंतु दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तीच्या पंचम स्थानामध्ये भ्रमण करेल. पंचम स्थानातील हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्य निर्माण करणारा राहणार आहे, आरोग्याची साथ निर्माण करणारा राहणार आहे. तसेच आत्मविश्वास वाढवणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. भाग्याची साथ देणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर राहणार आहे. विवाह योगासाठी अनुकूल परिणाम देणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. वैवाहिक सौख्य चांगले देणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. संतती योगासाठी, संतती प्लॅनिंग करण्यासाठी सुद्धा या गुरुग्रहाचे पाठबळ दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ सुद्धा देणारा राहणार आहे. पंचमस्थानातील गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना मित्रवर्गाचे सहकार्य देईल. मित्रवर्गाकडून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे कुंभ राशीचा राशीस्वामी शनिग्रह कुंभ राशीच्या द्वितीय स्थानातून भ्रमण करत आहे. तसेच राहुग्रह सुद्धा या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींच्या द्वितीय स्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे कौटुंबिक समस्या थोड्याफार प्रमाणात, कौटुंबिक जबाबदाऱ्या सुद्धा या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींना जाणवणार आहेत. मानसिक दडपण, मानसिक भीती सुद्धा थोड्याफार प्रमाणात कुंभ राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये राहणार आहे.
या संपूर्ण महिन्यामध्ये मंगळ ग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानामध्ये भ्रमण करत आहे. अर्थात हा सहाव्या स्थानातील मंगळ ग्रह कुंभ राशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारा राहणार आहे. कुंभ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारा हा मंगळ ग्रह राहणार आहे. ऊर्जा वाढवणारा हा मंगळ ग्रह कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींनी आपल्या अतिउत्साहावर थोडेसे नियंत्रण ठेवावे. अर्थात सहाव्या स्थानातील मंगळ ग्रह कुंभ राशी व्यक्तींचा अतिउत्साह वाढवण्याची शक्यता राहणार आहे. कुंभ राशी व्यक्तींनी या महिन्यामध्ये आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. तसेच कुंभ राशी व्यक्तींनी आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवावे. या षष्ठ स्थानातील मंगळ ग्रहाच्या भ्रमणादरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी कोणतेही कार्य करत असताना अतिउत्साह टाळावा. त्याचप्रमाणे कुंभ राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये सरकारी कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा चांगले यश निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींना सरकारी कामामध्ये चांगले यश निर्माण होण्याची शक्यता या महिन्यामध्ये राहणार आहे. त्याचप्रमाणे कुंभ राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये आरोग्याची साथ सुद्धा चांगली राहणार आहे. त्याचप्रमाणे या संपूर्ण महिन्यामध्ये भाग्येश व चतुर्थेश शुक्राचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींच्या द्वितीय स्थानातून होणार असल्यामुळे या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींना प्रॉपर्टी सौख्य, ग्रह सौख्य, जमीनच्या खरेदी विक्रीतून चांगले लाभ होण्याची शक्यता राहणार आहे. कौटुंबिक सौख्य सुद्धा या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींना चांगले राहणार आहे. चांगले आर्थिक लाभ सुद्धा या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींना होण्याची शक्यता राहणार आहे. त्याचप्रमाणे पंचमेश बुधाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत तृतीय स्थानातून होणार आहे. अर्थात हे पंचमेश बुधाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवेल, कुंभ राशी व्यक्तींच्या संततीचा पराक्रम वाढवेल. तसेच शैक्षणिक क्षेत्रात चांगले यश देणारा हा बुधग्रह कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. या संपूर्ण महिन्याचा विचार करता हा संपूर्ण महिना कुंभ राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींनी दिनांक आठ नऊ, दिनांक अठरा एकोणीस वीस व दिनांक सव्वीस सत्तावीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी कुंभ राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे हे दिवस कुंभ राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात या दिवशी कुंभ राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावी. या महिन्यातील हे दिवस सोडून इतर सर्व दिवस कुंभ राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारे राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या astro friend uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व आपणास ज्योतिषीय मार्गदर्शन, वास्तुशास्त्र मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा व आपणास हवे असलेले मार्गदर्शन मिळवा. धन्यवाद.